सदराचं पारितोषिक दिले. कैलासवासी धोंडू बापू सावंत आणि कैलासवासी सावित्री धोंडू सावंत यांच्या आत्म्यास ईश्वरचरणी चिरशांती लाभो अशी प्रार्थना करून चंद्रकांत धोंडू सावंत यांना उदंड आयुष्य लाभो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे सुभाष शिवाजी तावडे, सुभाष शिवाजी तावडे यांनी सुद्धा कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमोल सदराचं पारितोषिक दिले. सुभाष शिवाजी तावडे यांना सुद्धा उदंड आयुष्य लाभो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना. त्याचप्रमाणे कैलासवासी जनार्दन लक्ष्मण झारापकर, कैलासवासी जनार्दन लक्ष्मण झारापकर यांच्या आठवणी प्रित्यर्थ हर्षद झारापकर, हर्षद झारापकर यांनी सुद्धा कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमोल सदराचं पारितोषिक दिले. कैलासवासी जनार्दन लक्ष्मण झारापकर, जनार्दन लक्ष्मण झारापकर यांच्या आत्म्यास ईश्वरांची चिरशांती लाभो अशी प्रार्थना करून हर्षद झारापकर यांना उदंड आयुष्य लाभो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना. हे वेदांत विद्यो यज्ञेश हा पुराण पुरुषा लक्ष्मी वरा अप्रमेय पराक्रम हा अशा माझ्या देवाचं अस्तित्व हे प्रत्येक ठिकाणी आहे. असा तो माझा देव हा प्रत्येकात सामावलेला आहे. तो तुमच्यातही आहे आणि माझ्यातही आहे. फक्त अंतरंगाचा दरवाजा उघडून पाहणं गरजेचं आहे. तुझ्या माझ्यात भेटेल साऱ्यात तो शोध नाही कुठे या पसाऱ्यात. तुझ्या माझ्यात भेटेल साऱ्यात तो शोध नाही कुठे या पसाऱ्यात.
भक्तांच्या ठाई प्रत्येक भक्तांची इच्छा परिपूर्ण करण्यासाठी मी तयार होते, पण विचार करते एकाच गोष्टीचा, ज्या माझ्या भक्तिनीला मी आशीर्वाद देण्यासाठी तयार झाले त्या भक्तिनीचं सुख मी निहाळण्यासाठी तयार होते, पण विचार करते हा काय प्रकार. त्या ठिकाणी.
आशीर्वाद आश्चर्य आशीर्वाद.
A1 photographer Bhushan Sawant यांनी माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी लाखोचं पारितोषिक दिलंय. तसंच राकेश देऊरकर राहणार अनसूर यानेही माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी लाखोचं पारितोषिक स्वीकार.
सुंदर नाट्य स्वामी समर्थ कलेक्शनचे मालक विनोद खानोलकर यांनी धनरूपी पुष्प माझ्या चरणी अर्पण केले. त्यांच्या जीवनातील दुःख दारिद्र्य क्लेश दूर होऊन सुखाचा सन्मार्ग त्यांच्या जीवनात प्राप्त होईल असा आशीर्वाद त्यांच्या सदैव पाठीशी आहे. त्याचप्रमाणे योगिता रमाकांत शणई, राहणार मठ, दत्तप्रसाद शणई यांची आई, तिच्या स्मरणार्थ प्रवीण धुरी मित्रमंडळ या मंडळानं हे लाखमोलाचं पारितोषिक आहे. योगिता रमाकांत शणईंच्या आत्म्याला शांती लाभो अशी गणरायाचरणी प्रार्थना करून आदरपूर्वक या बक्षिसाचा स्वीकार.
त्याचप्रमाणे Manoj digital photography, Manoj digital photography Salgaon यांनी आमचे हार्मोनियमवादक मयूरजी गवळी आणि आमचे तालरक्षक हरेशजी नेमळेकर यांच्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमोल अशा तऱ्हेचं पारितोषिक दिले. त्यांच्या वतीनं मी या बक्षिसाचा स्वीकार करतोय. मनोज डिजिटल फोटोग्राफी साळगाव यांचे आभार मानतो.
आश्चर्य, तुझी अशी अवस्था का?
तुझ्यामुळे
माझ्यामुळे? नेमकं तुला काय म्हणायचंय सांग.
तेव्हा मला म्हणायचे, तुझा संशय का मला संशय होतो.
काय म्हणजे?
आशीर्वाद तुझा पण दिलास
पण नेमकं काय झालं?
माझी कन्या पळून गेली.
हे तुझं दुर्दैव आहे, त्याला कारण आहे. अरे आशीर्वाद जरी माझा असला तरी संस्कार तुझे. तू कुठंतरी फुकट गेलास म्हणून कन्या फुकट गेली.
पण ती मला म्हणाली आईचा आशीर्वाद पूर्ण करतो म्हणून लग्न करायला
हो, मग काय चुकलंय तिचं? आईचा आशीर्वाद पूर्ण करण्यासाठी तिला साजेल शोभेल अशा तऱ्हेचा वर मिळाला म्हणून तिनं लग्न केलं. काय चुकलंय तिचं?
चुकलं ना तिचं, चुकलं तुझं.
काय चुकलं माझं?
तू आशीर्वाद देताच उपयोगाचा नव्हता.
मग तू आत्ताच इथंच चुकलास. तूच म्हणालास मी पाताळ भुवनाचा त्याग करून एकटा नाही बरोबर घेऊन आलो का कन्येला.
बापाचं प्रेम, बापाचा मोह, तुला काय सांगायला
हा, आणि त्याच वेळी तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले होते, सुरुवात मी केली शेवटही मी करणार. आता कर शेवट,
शेवट माझा होत आला आहे.
हे तुला कळतंय ना? जर तुझा शेवट होत आला तर त्यावेळी तुला कळायला नको काय
तू मला शब्द दिला, हिनं मला शब्द दिला, मला म्हणाली की मी तुझ्या पाठीशी खंबीर उभा आहे.
काय ते? हो, माझ्या मुखातून निघणारे शब्द मी सत्य केले आहे.
आता सांग, त्याला सांगतो करायचंय आता.
ज्या कन्येला आशीर्वाद देण्याचं कर्तव्य केलं, आशीर्वाद पूर्ण झाला, माझे शब्द सत्य झाले. आता ते काही करायचंय ते तुझं तुलाच करायला हवंय.
मला शब्द दिला आई, मला शब्द दिला, त्याचं काय?
तुला काय शब्द दिला?
तुझं लग्न झालं, तू लग्न करायला गेली, तू मला म्हणाली ज्यावेळी तुझ्या पाठीशी मी खंबीर तोपर्यंत तुला भीती.
हो हो,
आता मला भीती निर्माण झाली.
कोणती भीती?
लग्न होता उपयोगाचं नाही, लग्न होता उपयोगाचं नाही.
का म्हणून? अरे लग्न होता उपयोगाचा नाही म्हणजे मातेचा शब्द कुठंतरी अपुरा होणार याचं तुला खंत वाटणार नाही.
अगं माझ्या वैराच्या गृहात स्त्री सामावून जाते, हे बरोबर आहे?
आनंदाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. अरे वैरत्व हे वैरत्वाच्या दिशेनं वळत होतं, ते तुझ्या कन्येच्या रूपानं वैरत्व मिटणारे आनंद आहे.
चुकीच्या जागी
अरे तू चुकीचाच आहे. हो, हे काही सांगायला हवंय, कारण कन्येचा जो हित पाहतो तो बाप, कन्येचा अनहित पाहतो तो बाप.
म्हणजे बापाचा सत्यानाश झाला तरी चालेल.
ते तुझं तू ठरवायला हवंय. काय सत्यानाश झालाय?
अगं त्यानं मला दास आपला बनवला.
हो
मग एका दासाची कन्या एका प्रतिष्ठित माणसानं घेऊन गेला, गेला तो गेला, आणि मला म्हणाला काय ते करून ये.
हा, अरे पण प्रतिष्ठित माणसानं जर का नेली तुझ्या कन्येला तर भाग्य तुझं आहे.
मला भाग्याच्या
जिकडे तिकडे तुझ्या नावाचं उदो उदो होणार आहे.
आतापर्यंत मानानं बोलतोय मी, तुला माझ्या भाग्याच्या गोष्टी सांगू नको.
मग
त्यात तुला काय जमतंय काय सांग.
शाबास, मला हेच हवं होतं.
तेच तो
कारण आहे मला जमत नाही म्हणून जर का मी सांगितलं तू काय करशील? काय करशील ते सांग.
शंभू महादेव असते तर काहीतरी सांगतो.
ना,
नाही मग तुझा शोधू कुठं
ना. अरे नशीब समज ते जर का इथं असते ना, तुला जागाच शोधायला हवी होती, तुला जागा शोधायला हवी होती.
का ग? कारण का सांग ना.
याला कारण आहे, त्यावेळी त्यांच्या मुखातून निघणारे शब्द होते.
हा सांग तरी.
काय होते? कन्यादानातून उतराई होणं हे बापाचं कर्तव्य आहे. आता तू कन्यादानातून उतराई होण्यासाठी तिथं बाप म्हणून राहायला हवा, तू कोण म्हणून फिरतोयस?
अपमानित म्हणून.
होय ना? मग हे तुझं दुर्दैव नाही?
पण तुझा एक भक्त म्हणून तुला काही वाटत नाही.
म्हटलं ना, तू माझा भक्त आहेस म्हणून भक्ताला श्रेय मी दिलं ना.
अगं कुठं दिलं? मी रडतोय.
का रडतोय? तुझा कर्मानं रडतोय, तुझ्या कर्मानं रडतोय.
म्हणजे देव आता
त्याला कारण आहे, ज्या माझ्या भक्ताला मी जे द्यायचं ते देण्यासाठी तयार आहे. कन्या दिली, कन्येचं सुख दिलं, कन्येचं लग्न ही प्रतिष्ठित व्यक्तीशी केलं, म्हणजे तुझी प्रतिष्ठा या विश्वाच्या पाठीवर राहिली.
आता आधी घाबरलेले, कारण इंद्रजिताची कदाचित हिला कल्पना काहीतरी.
आता मी असं म्हणतो, आता एकच मार्ग आहे याच्यावर.
तिला पण समजावलं,
तुझ्यासाठी सांगतो, याच्यावर फक्त आता एकच मार्ग आहे.
माझ्याकडे काहीच नाही.
नाही, आता आईचं पाय धर, विनवणी कर.
आई वत्स, माझ्यावर कृपा ठेव. मी तुला विनवणीपूर्वक काळजीपूर्वक सांगतोय.
मी जाग्यावर आलास, जाग्यावर आलास, त्याला कारण आहे.
अगं आई आल्यापासून आई मी आल्यापासून जाग्यावरच आहे.
अरे भोकावलेलं वादळ, त्यानं जर का ते शमनाचं कर्तव्य केलं तर तुझ्या मनात अहंकाराचं वादळ प्रवळतंय.
आई आल्यापासून मीच जाग्यावर आहे, पण तुम्हीच माझी जागा बदलता.
याला कारण तू आहेस, याला कारण तू आहेस.
जिथं तिथं ठेवता.
तुला जागेला फिरल्याशिवाय जागेवर येताच येत नाही, त्यात दोष आमचा काय?
दोष तुमचा नाही, एका जागेवर मला ठेवून बघा ना.
मग आता राग आहे त्या जाग्यावर.
ठेवणार तुम्ही, कारण तुम्हाला काहीतरी माहिती आहे. तुम्हाला माहिती आहे, मला एका जागेवर ठेवला तर मी जागा नाही बदलणार.
मला गरज नाही, कारण ज्या माझ्या भक्तीनं माझी भक्ती केली त्या भक्तीचं श्रेय मी देण्याचं कर्तव्य केलं. अहंकारी ते शब्द आहे याला पूर्ण करू.
तरी मी म्हणत होतो, अहंकाराला बोलू नका.
फनाट्याने ते तुझी ठेचण्याचं कर्तव्य केलंय, अजूनही फणा उभारण्याचं कर्तव्य करू नकोस. उद्याही तुझी पूजा केली जाणार आहे, तू चिंता करू नकोस. तेव्हा आता लीनता धारण करायला हवी.
माझी पूजा व्हावी असे तुला वाटतंय ना?
हो,
कारण मी ध्यास घेतोय.
पूजेचा हा
मी मरणार. हे आई जर तू केलं नाहीस तर मी मरणार.
हा होय ना,
कारण तुला वाटतंय ना माझी पूजा व्हायला हवी, पण आता जाते इंद्रजितावर माझ्या कन्येला घेऊन ये.
हो, सुरुवातच झालेली आहे. नाही माझ्या
आई काय हिंमत तुझी, आई तू आणूच शकत नाही, तुला हे जमणार नव्हे.
का म्हणून, का म्हणून?
तू इंद्रजिता समोर जाऊच शकत नाही. मी अनुभव घेऊन, मी अनुभव घेऊन
मग ऐक, माझ्या मुखातून निघणारे शब्द ऐक.
तुझा जर एवढा तेज असेल, एवढी जर दैवी सामर्थ्य असेल, पराभूत करून दाखव.
हे तू मला सांगतोयस, हे तू मला सांगतोयस.
सांगतोय, नाहीतर देवगड सोडा.
एक लक्षात ठेव, इंद्रजित असू दे नपेक्षा लंकाधीश रावण असू दे, त्यांना घाबरणारी विश्वाची माता नाही.
देवा, मग ते मला कळू दे.
येणाऱ्याला प्रत्येकाला प्रतिकार करण्यासाठी ही समोर उभी आहे.
माझा विश्वास माझा विश्वासच नाही.
मी हे का करते आहे?
साधारण नाही
फक्त तुझा उद्याचा दिवस शुभ जायला हवा. तसा अस्थिर तसा या आईपर्यंत धाव घे.
नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही.
पार्वती तनया गजानना, गजानना हे गजानना, पार्वती तनया गजानना, गजानना हे गजानना, तनया गजानना. आनंदाचे पाझर झरे, दयाचे वासरे जीव होता धावला करे, जीव होता धावला करे, कोण तारी रे तुझ्या विना, कोण तारी रे तुझ्या विना, गजानना हे गजानना, पार्वती तनया गजानना, गजानना हे गजानना, पार्वती तनया गजानना, गजानना हे गजानना, पार्वती तनया गजानना. मोरया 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 मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया. गणपती बाप्पा.
ओम ब्रह्मणे ब्रह्म स्वरूपाय नमः. गणेश लोकाचा त्याग केला, मातेचे शब्द आमच्या चरणी पडले आणि केवळ मातेच्या हाके प्रित्यर्थ गणेश कैलास पर्वती आलाय. आई, तुझा लाडका बाळ गणा तुझ्या पूज्य आणि पवित्र चरणी नतमस्तक होतो.
कल्याण कल्याण.
ओम मंगलमूर्तये नमः. मनमना मनात असलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. आम्ही आमच्या कर्तव्यात मग्न असताना एकाएकी गणेशाला पाचारण करण्याचं कारण तरी काय?
एकच हा माझा निस्सीम भक्त आहे, याला उद्याच्या दिवसाची भीती आहे. कारण इंद्रजित काळ रूपानं याच्या समोर येऊन पुन्हा उभा ठाकेल की काय, आणि उद्याचा उगवणारा दिवस हा याच्या जीवनात कर्दनकाळ ठरेल की काय, ही भीती याच्या मनात निर्माण झाली. आणि नेमकं हे का?
म्हणजे ज्यानं साऱ्या देवतांवर विजय मिळविला, नव्हे तर देवतांचा अधिपती म्हणजे देवराज देवेंद्र, या देवेंद्रावर ज्यानं विजय मिळविला आणि मेघराज इंद्रजित या सत्तेला प्राप्त झाला, तो इंद्रजित त्याचा भय आणि याला
होय, अगदी होय. याला कारण आहे. याची कन्या, त्या कन्येशी इंद्रजिताचं लग्न झालंय, म्हणजे होणार आहे, प्रेम केलंय आणि ते प्रेम याला मान्य नाही.
मी काय करावं? घेऊन आज्ञा तुझी नाही, आज्ञा आईची.
कळलं? मुलांवर असे संस्कार करायचे असतात. हे जरा आधी शिक, कारण मुलांवर चांगले संस्कार केल्यानंतर ही वेळ येणार नाही.
आई,
आता तुझ्या चुकीमुळं ही वेळ समस्त देवतांवर आणली आहे.
तू एक काम कर, कन्येला माझ्या घेऊन ये, मग मी तुझ्याजवळ शिकायला येतो.
काय त्याला कारण आहे, तुला राहायलाच हवंय, कारण तुला आमच्याशिवाय पर्यायच नाही.
येणारच आहे माझ्यावरती जबाबदारी कोणी
एकच इथपर्यंत तुला जायला हवंय आणि त्या सुलोचनेला इथपर्यंत घेऊन यायला हवंय.
म्हणजे इंद्रजितापर्यंत जाऊन सुलोचना पुन्हा याच्या स्वाधीन करावी.
होय, अगदी.
मातेचे शब्द आम्हाला प्रमाण आहे आणि केवळ मातेच्या शब्दासाठी इंद्रजितापर्यंत जाईल, नाग नाग नंदन गणेश नक्कीच स्थळाचा व्यापार करेल आणि नक्कीच सुलोचना पुन्हा घेऊन येईल.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया.
आता तुला तुझी कन्या मिळेपर्यंत माझ्या समवेतच राहायला हवंय. मी तुझ्यावर संस्कार कोणत्या तऱ्हेनं करणार आहे हे पाहायचं असेल.
आईनं गणेशाच्या माथी जबाबदारी दिलेली, पुढे काय घडतं ते पाहणार.
रसिकांच्या हृदयाला ज्यांना अधिराज्य केलं, अनेक भूमिकातून आपलं मन घेतले असे नटवर्य नटश्रेष्ठ माझे गुरुवर्य लोकराजा सुधीर कलिंगण यांच्या आठवणीसाठी त्यांचे परमप्रिय मित्र बाळा कुंभार काका यांच्याकडून पारितोषिक आले. बाळा कुंभार काका यांनी सुधीर दादाची आठवण काढली. सुधीर दादाच्या पवित्र स्मृतीस विनम्र एक अभिवादन पारितोषिक.
खरंच विरोध जरी दर्शविला तरी सुलोचना मात्र माझ्या जीवनाची जोडीदार आहे आणि ती आयुष्याच्या अंतापर्यंत राहणार याचा ठाम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणनाथं सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पंचैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते.
शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.
बसा.
ते एका देवतेचं आदरातिथ्य केलं, ते एका देवतेचं स्वागत केलं, खरोखरच मन आमचं भरून आलं, समाधान वाटलं आणि म्हणूनच आम्ही इथं आलो. दर्शन आम्ही तुला दिलं, पण आम्ही इथं येण्यामागचं प्रयोजन फार वेगळं आहे.
माझा देव माझ्यापर्यंत आला यात मला धन्यता आहे. पण प्रत्यक्ष देवाच्या भेटीला भक्तानं जावं शिवशंकर म्हणजे आमचा आराध्य दैवत आणि शिवशंकरांचे आपण पुत्र म्हटल्यानंतर आम्हाला सुद्धा आमचे इष्ट देवता बनले. तेव्हा देवा आम्हाला भेटण्यासाठी आपल्याला येण्याचं प्रयोजन घेऊन यावं लागलं.
नक्की
नाही नाही, आम्हाला लाजू नका. काय अशी सेवा या पामरानं आपल्यासाठी करावी देव सांगा.
हे भक्ता, देवाची सेवा करण्यासाठी तत्पर आहे, दोन्ही कर जोडून देवासमोर उभा आहे. मग जे हा तुझा देव मागेल या देवासाठी हा भक्त देईल का?
देवानं भक्ताकडे मागावं, खरं तर भक्तानं देवाकडे मागावं आणि देव प्रत्येक मनोकामना पूर्ण करण्यासाठी तयार राहतात.
हा?
पण आज तोच देव या भक्ताजवळ मागतोय.
नक्की.
देवा, अखिल विश्व परब्रह्म व्यापून उरलायस. एका फक्त बेलाच्या पानानं संतुष्ट झालास, मग तो माझा देव या दरिद्री व्यक्तीकडे याचक म्हणून मागणार. माग देवा, फक्त पंचप्राण हवे असतील तर हा इंद्रजित तुझ्यासाठी देईल. माग माग.
मेघनाथ, इंद्रावर विजय मिळविला, इंद्रजित सत्तेला प्राप्त झाला. मग इंद्रजित, सांप्रतच्या परिस्थितीत तुझ्या समवेत एक अशी व्यक्ती आहे की ती अजून तुझ्या राज्याची नागरिक झाली नाही. कोण ती म्हणू शकेल का?
देवी सुलोचना,
देवी सुलोचना म्हणजे शेषनाग यांची कन्या.
मग या शेष नागांची कन्या सुलोचना हिच्याशी तुझा प्रेम प्रसंग झाला आणि या प्रेम प्रसंगात
आणि लवकरच विवाह संपन्न होऊन माझी जोडीदारीण व्हावी.
मग तोच रोखण्यासाठी गणेश आला.
देवा, हे तुझ्या मुखातील शब्द नाही, क्षणभर माझ्या माझ्या मनावर विश्वास बसत नाही.
नक्की, कारण
परमेश्वरा, हे शब्द तूच करावे.
कारण आहे त्याला.
काय माझं चुकलंय मला कळेल का?
हे इंद्रजित, अरे प्रत्येक पुरुष, प्रत्येक बाप आपल्या कन्येला अगदी लाड लढीवाडाने वाढवितो, लालन पालन करतो, तिचं संगोपन करतो. का तर केवळ आपली कन्या आपल्या कुलाचा उद्धार करेल. मग तीच कन्या जर का बापाच्या नावाला काळिंबा फासत असेल तर त्या कन्येला योग्य ते शासन देणं हे बापाचं कर्तव्य नव्हे का?
बोलण्यात गूढ मतितार्थ आहे का?
नक्की.
काय म्हणायचंय
एकच, ज्या शेषानं तुझ्याशी मर्म पत्करलं, शेषाच्या मनात नसताना सुद्धा त्या सुलोचनेला तू तुझ्यापर्यंत घेऊन आलास. एक कन्या बापाच्या मनाविरुद्ध तुझ्यापर्यंत आली, मग त्या कन्येची मुक्तता तुझ्याकरवी व्हावी म्हणून हा गणेश तुझ्यापर्यंत आला.
देवा? लहान तोंडी मोठा घास. प्रत्यक्ष शिवशंकरांनी सती देवीशी लग्न केलं होतं, पण या सती देवींना दक्ष राजांचा शिवशंकरांच्या लग्नासाठी विरोध होता.
नक्की.
मग एका पित्याचा विरोध असताना विश्वाचा रुद्र जर का सतीशी लग्न करतो, मग या शेषांचा विरोध असताना या इंद्रजितानं सुलोचनेशी लग्न केलं, काय बिघडलं?
मान्य मला.
काय बिघडलं?
आमची पहिली माता म्हणजे दाक्षायणी माता.
हो,
या दाक्षायणी मातेच्या आणि शिवशंभू महादेवांच्या विवाहाला दक्ष प्रजापती याचा विरोध होता. पण ज्यावेळी शिवशंभू महादेव आणि दाक्षायणी माता यांचा विवाह संपन्न झाला, त्यानंतर दक्ष प्रजापतीनं स्वतःच्या कन्येला रोखण्यासाठी कोणतंही पाऊल उचललं नव्हतं. मग ज्या अर्थी त्यानं ते पाऊल उचललं नव्हतं, मनोमनी त्याला हे मान्य तर होतं.
कुठल्या बाबतीत?
एकच, या विश्वात सर्वश्रेष्ठ आज्ञा म्हणजे मातृ आज्ञा होय, सर्वश्रेष्ठ इच्छा म्हणजे मातेची इच्छा होय. मग एका मातेनं जर का पुत्राला आज्ञा केली असेल तर पुत्र या नात्यानं मातेची आज्ञा त्रिवार सत्य मानून त्या मार्गाला मार्गक्रमण करणं हे पुत्राचं कर्तव्य आहे.
गजानना, कुणाच्या बाबतीत बोलतोय माझ्या ध्यानी येत नाही.
मी स्वतःच्या बाबतीतच सांगतोय, कारण माझी माता म्हणजे गिरिजा माता या मातेपर्यंत शेष नागाचं येणं झालं आणि त्यानं दयायाचना केली, करुणेची मागणी केली.
म्हणजे
त्यावेळी माझ्या मातेला या सुलोचनेची मुक्तता करून पुन्हा शेष नागाच्या स्वाधीन करण्यासाठी या गणेशाची नियुक्ती केली आणि तोच मातृभक्त गणेश इंद्रजीत तुझ्या समोर उभा आहे.
शाबास भगवंता, हे गजानना, अरे केवळ तुझ्या आईनं तुला आज्ञा केली, त्या आईच्या आज्ञेसाठी, आईच्या इच्छेसाठी इंद्रजिताला विरोध दर्शवण्यासाठी आलास.
नक्की.
मग सांग मला, वास्तविकरित्या माझी पितृदेवता लंकाधीश रावण यांनी स्वतःच्या आईच्या इच्छेसाठी आत्मलिंग शिवशंकरांकडे मागितलं होतं आणि तेच आत्मलिंग शिवशंकरांकडून घेऊन आपल्या आईपर्यंत परतत असताना एका ब्राह्मणाच्या रूपाने तू तिथं गेलास आणि माझ्या पितृदेवतेला फसविलास. काही क्षणासाठी हातातील शिवलिंग भूमीवर ठेवता कामा नये होतं, ते लिंग भूमीवर ठेविलास आणि ते कायमस्वरूपी भूमिगत केलास. मग माझ्या पित्यानं आईच्या इच्छेसाठी केलेली कृती अमानुष होती का? मग त्या कृतीनुसार.
वा इंद्रजीत.